नमस्कार, जय रविदास. मी Chandrakant Thakare. आज आम्ही आप्पासाहेब वानखेडकर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी जमलेलो आहोत. विषय आहे वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जो एस सी एस टी जे आरक्षण आहे ते आरक्षण वाचवण्यासंदर्भात जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, मग त्यात वर्गीकरण असो, उपवर्गीकरण असो, त्यात आर्खी आर्थिक निकषावरचे क्लिमर क्रिमिलेयर असो, त्याचबरोबर राज्य शासनाला जे अधिकार दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाने त्या संदर्भात आणि त्याच्या विरोधात हे थांबवावं यासाठी आज आप्पासाहेब वानखेडकर यांच्या घरी आज मीटिंग घेण्यात आलेली आहे. तर आपण जाणून घेऊया की मोर्चाची जी तयारी आहे ती कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या कुठल्या विषयांवर आहे. तर आप्पासाहेब वानखेडकरांनी या ठिकाणी मांडलं.
आरक्षण बचाव कृती समिती नाशिक यांच्या वतीने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भालेकर हायस्कूल मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आरक्षण बचाव हा मुख्य उद्देश या मोर्चाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने जे एक ऑगस्ट रोजी निकाल दिलेला आहे तो एस सी एस टी समाजावर अन्यायकारक आहे. यामध्ये उपवर्गीकरण, त्याचप्रमाणे क्रिमी लेअर आणि एकाच वेळेस पद जे काही आरक्षण देण्याची जी काही या जजमेंटमध्ये वेगवेगळ्या न्यायाधीशांनी मांडणी केलेली आहे ती पूर्ण या समाजाचा विचार न करता एकांगी पद्धतीने हे सगळं जजमेंट आलेलं आहे आणि यामुळे एस सी एस टी समाजाचं अतोनात नुकसान होणार आहे. त्यांच्या भावी पिढ्यांचं खच्चीकरण करणारा हा निर्णय असल्यामुळे या निर्णयाला विरोध करण्यासाठी ही जी काही कृती समिती, आरक्षण बचाव कृती समिती हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय सामाजिक संघटनांना यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे मोठ्या प्र प्रमाणामध्ये प्रबोधन जे आहे समितीचे नेते करतायत, राजकीय नेते, सामाजिक नेते यामध्ये संघटित झालेले आहेत आणि हा मोर्चा भव्यदिव्य यशस्वी व्हावा, प्रचंड संख्येने एस सी एस टी समाजाने यामध्ये समाविष्ट व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही समाजाच्या वेगवेगळ्या घटकांमध्ये घरोघरी जाऊन, वाडेवस्त्यांवर जाऊन याचं आम्ही प्रबोधन करत आहोत आणि समाजाला याप्रती जागृत करून हा निर्णय कसा चुकीचा आहे हे दाखवण्यासाठी शक्ती प्रदर्शन करणार आहोत, जेणेकरून स केंद्र सरकारला या मोर्चाची दखल घ्यावी लागेल आणि हे जे काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे तो मागे घेण्यास भाग पाडण्याचा या मोर्चाचा मुख्य उद्देश आहे.
त्यासाठी आम्ही आजच्या बैठकीचे आयोजन केलेलं आहे आणि कामाचं जे आहे आम्ही सर्व वाटप करून घेतलेलं आहे. आमची जी काही समितीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, करुणासागर पगारे आहेत, अरुण भालेराव आहेत आणि इंदिराताई आठवले मॅडम आहेत, त्यानंतर आहिरे सर आहे, हे सर्व जे काय आहे जिल्ह्याचं नियोजन करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा मोर्चा यशस्वी व्हावा या दृष्टिकोनातून नियोजन करतायत. धन्यवाद.
धन्यवाद आप्पासाहेब. यानंतर अशोक आहिरे सरांनी चर्मकार समाजाला आवाहन करावं की या मोर्चात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
बसून. आज या ठिकाणी आप्पासाहेब वानखेडकर यांच्या घरी वीस सप्टेंबरला जो नाशिक येथे राज्यव्यापी किंवा जिल्ह्याचा जो मोर्चा ठेवलेला आहे, याचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी बैठक, चर्मकार समाजाची बैठक आयोजित केलेली आहे. नाशिक शहरातील प्रमुख कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. मी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्व चर्मकार बांधवांना आवाहन करतो की वीस तारखेला सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत, जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत बीडी भालेकर मैदान जिल्हा परिषदेजवळ या ठिकाणी सर्वांनी यावं. आपले काही कामं असतील ते सोडून एक दिवसा समाजासाठी यावं आणि मोर्चात सहभागी व्हावं. खरं तर आपल्या सर्वांवर सुप्रीम कोर्टाने फार मोठी कुऱ्हाड टाकलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्याला आत्तापर्यंत जे आरक्षण मिळालं याच्यापुढे आरक्षणच हे संपवण्याचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी केंद्र सरकारला याच्या विरोधात निर्णय घेण्यासाठी आणि आपलं आरक्षण सतत चालू राहावं यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी, सर्व चर्मकार बांधवांनी, सर्व संघटना, त्यांच्या प्रमुखांनी आणि कार्यकर्त्यांनी या मोर्चाला यावं असे मी हात जोडून नम्र विनंती करतो, आवाहन करतो. जय रविदास, जय भीम.
राष्ट्रीय चर्मकार राष्ट्रीय चर्मकार संघातर्फे शहराध्यक्ष लोहकरे साहेब हे आवाहन करीत आहेत.
शहराध्यक्ष. आज आपण या ठिकाणी जे वानखेडकर आप्पांच्या निवासस्थानी आरक्षण बचाव कृती समिती यांच्या वतीने आपल्याला जे आव्हान करण्यात आलेले आहे की वीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने आपली उपस्थिती कशी राहता येईल यासाठी नियोजन करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी वानखेडकर आप्पांच्या इथं सर्वजण जमलेलो आहोत. मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे शहराध्यक्ष विष्णू लोकरे, मी सर्वांना, सर्व माझ्या समाजातील व इतर एस सी एस टी समाजातील सर्वांना आव्हान करतो की सर्वांनी आपल्या मुलाबाळांसहित आपण जास्तीत जास्त संख्येने वीस तारखेला मोर्चाला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आव्हान करतो. थांबतो.
यानंतर अमोलजी पठाडे साहेब, ॲडव्होकेट अमोलजी पठाडे साहेब हे आवाहन करतील समाजात.
सर्वांना जय रविदास, जय भीम, जय लहुजी.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्णय दिलेला आहे एस सी एस टीच्या वर्गीकरणाचा, त्या वर्गीकरणाच्या संदर्भात वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक या ठिकाणी त्या न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात मोर्चा करणार आहोत. तो सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल जो आहे त्या निकालाच्या बाबतीत केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारचा कायदा होऊ नये आणि जो तो वर्गीकरणाचा जो निकाल दिलेला आहे तो निकालाच्या विरोधात केंद्र सरकारने लवकरात लवकर तसा जी आर काढावा अशा प्रकारच्या मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचप्रमाणे खाजगीकरण जे आहे ते खाजगीकरणाच्या क्षेत्रामध्ये आमच्या एस सी एस टी बांधवांचं जे होणारं नुकसान आहे त्या ठिकाणी खाजगीकरणामध्ये जे खाजगी क्षेत्र आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. त्या ठिकाणी सर्वच नोकऱ्यांमध्ये सवर्ण समाज हा भरला गेलेला आहे. त्यामुळे त्या खाजगी क्षेत्रात देखील आम्हाला एस सी एस टीच्या बांधवांना आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचप्रमाणे जे आमच्या एस सी एस टी बांधवांवरती जो सततचा विषय येतो आहे की यांचं आरक्षण काढून घ्या, यांची खूप आता प्रगती झालेली आहे, तर याच्यावरती माझं असं म्हणणं आहे की हजारो वर्षांपासून जो ब्राह्मण समाज आहे त्या समाजाने मंदिरांवरती जे आरक्षण विशेष अधिकार ठेवलेला आहे मग ते सर्व मंदिरं त्यांच्या काबीज आहेत. त्याचप्रमाणे जे आज पूजेचे अधिकार देखील आहे ते सर्व अधिकार या ब्राह्मण समाजाकडे आहे. ते विशेष अधिकार ज्या दिवशी ब्राह्मण समाज सोडेल आणि जाती व्यवस्थेसाठी केंद्र सरकार हा एक कायदा करेल आणि सर्व जाती व्यवस्था नष्ट करेल त्या दिवशी हा एस सी एस टी समाज हा नक्कीच या आरक्षणाच्या विरुद्ध विचार करेल. परंतु आज हा एस सी एस टीचा जो समाज आहे तो आज मागासलेला आहे आणि त्याच्यावरतीच त्याचप्रमाणे जे खाजगीकरण झालेलं आहे त्या खाजगीकरणामध्ये देखील हा एस सी एस टी समाजाला बेरोजगार करण्यात आलेला आहे. तर अशा क्षेत्रामध्ये देखील खाजगी क्षेत्रात एस सी एस टीला हे आरक्षण मिळावं अशा बहुसंख्याक मागण्यांसाठी या सर्व आरक्षण कृती समितीतर्फे वीस मार्चला आपण मोर्चा काढत आहोत. या ठिकाणी सर्वच चर्मकार समाज असेल, मातंग समाज असतील किंवा बौद्ध समाज असेल, सर्व मागासवर्गीय समाज आणि आदिवासी समाज या सर्वांनीच या वीस मार्चच्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं सर्वांना मी नम्र आवाहन करतो. थांबतो. जय रविदास, जय भीम, जय लहुजी, जय आदिवासी.
पसंत आहे.
सर्वांना सप्रेम जय रविदास, जय भीम. भारतीय समाजाला असलेली विषमता दूर करण्याकरता भारतरत्न डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेद्वारे अनुसूचित जातीकरता जे आरक्षण कायद्याने लागू दिलेलं आहे, लागू केलेलं आहे, त्या आरक्षणाची अंमलबजावणी आत्तापर्यंत कोणत्याही सरकारने व्यवस्थित केलेली नाही. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेवर आधारित एकोणीसशे एकतीसला जी जनगणना जाती जनगणना झाली होती त्याच्या आधारावर हे सर्व विषय चालू आहे. प्रत्यक्षामध्ये मागच्या एकोणीसशे एकतीसपासून तर आजपर्यंत मोठ्या प्रमाणात जनसंख्या वाढलेली आहे, परंतु ते एकोणीसच्या एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेच्या आधारावरती जे आरक्षण लागू आहे त्या आरक्षणाला नख लावण्याचं काम हे एक ऑगस्टच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे झालेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्यक्ष आरक्षण लागू करणं तर दूरच, अंमलबजावणी करणं तर दूरच, परंतु जे आहे ते सुद्धा नष्ट करण्याचं हे पाऊल उचललं जात आहे. याचा सर्व निषेध करण्याकरता व या गोष्टीला विरोध करण्याकरता आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने वीस तारखेला वीस सप्टेंबरला बी डी भालेकर मैदानाजवळ सर्वांनी एकत्र यावं, सर्व समाजातील सर्व घटकांनी यावं, कारण येणाऱ्या पिढीकरता हे संरक्षण करणं या गोष्टीचं सर्व बुद्धिजीवी वर्गाचं हे कर्तव्य आहे. तरी सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो. जय रविदास, जय भीम, जय भारत.
तर मित्रांनो, समाज बांधवांनो, लक्षात घ्या, वीस तारीख म्हणजे शुक्रवारी बी डी भालेकर मैदान या ठिकाणी सगळ्यांना उपस्थित राहायचं आहे. आपले मित्र असतील, आप्तेष्ट नातेवाईक असतील, त्याचबरोबर एस सी संवर्गातील, त्याचबरोबर एस टी मधील जे ज्या आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, कृपया त्यांना देखील सांगा. आणि वीस सप्टेंबर रोजी बहुसंख्येने, लाखोच्या संख्येने आपण त्या ठिकाणी पोहोचूया आणि या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाला बदलावंच लागेल. नाही बदललं तर आम्ही आरपारची लढाई देखील लढू. धन्यवाद. जय रविदास, जय भीम. मी Chandrakant Thakare.